मावशीचा, काकाचा, आत्याचा, नानाचा, नानी.
हॅलो.
हॅलो, ट्राफिक बो ट्राफिक.
नाचत आलो अंगणामध्ये. नवरा म्हणताना.
ऍप पडतील काही दिवसात. 1000 तरी सबस्क्राईब करा, 1000. Hey guys, welcome to my new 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 vlog. Hey guys, welcome to my new vlog. आजचा ब्लॉग काय होत?
आमच्या बाईला
आजचा ब्लॉग डायरेक्ट मी संध्याकाळी चालू करतोय.
पळून गेली बोलते गर्लफ्रेंड तुझी. गर्लफ्रेंड कुठे तुझी?
ए.
पप्पा
गर्लफ्रेंड कुठे तुझी? गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंडचं टेन्शन घेतलाय?
डोक्याला. डोक्याला.
गर्लफ्रेंडचं टेन्शन घेतलाय का?
आता बांधून.
हा, तुझी गर्लफ्रेंड कुठे आहे?
बांधून. माझी गंपत आमच्याकडे.
पनवेलला. कुठे पनवेलला आहे?
मा.
ती सोडून गेली तुला? टेन्शन आलं तुला?
मा.
टेन्शन घेतलं तुम्ही? काय टेन्शन घेतलाय?
हा.
कंप्लीट.
काय कंप्लेंट?
बटाट्या.
डोक्यावर कशाला हात दिलता?
ओके.
टेन्शन आहे तुला?
बुमडेली.
कोण?
गर्लफ्रेंड.
कंप्लीट.
या काय घालाय? हा, काय नाही खोट्या.
कने.
दात दाखव, दात दात.
टोबा.
यो बाक.
नवरा म्हणताना.
कोणचा? ए, धावला मन.
तू एक व्हिडिओ घेत बस. कसं काय धावला म्हणून?
ना मानण्याला काय बोलतो तू?
ना म्हणणारा काय बोलतो बघ ते बोल.
हो का?
हा, हो. हो.
हो बोलतोय.
हो.
नामांना तो धावला म्हण काहीतरी.
काय ना म्हणणार तो धावला म्हणून?
नवऱ्याबद्दल, असा नवऱ्याबद्दल काहीतरी.
आज नवऱ्याबद्दल काय धावला म्हणत
यार तो माझा कशाला नामांना.
काय म्हणणं इथं बस चापेत. इथं. लय व्याख्या का तुझं?
तुझ्या लग्नाला करीन जे माझ्या, पण आधीच लवकरच बाबा लगीन यंदा करायचंच आहे, पण ती तारीख कशी काय मला समजायचा मस्त काय नाही बाया. बघ ना तू बघ.
टपलवला.
पाऊल बी त्याला पाऊल.
मला तर बायको दे ना, मी पंढरपूरला गेलतो ना.
मग पंढरपूरला गेलती. राहू दे, मजा केली पाहिजे. आपली आगरी कॉलेजची हालत आहे.
हा.
आपण नाही मजा करणार मग कोण करणार?
बरोबर आहे, पटला वाटतं.
आपली मजा बघून दुसऱ्यांची जळली पाहिजे.
जल्दी पाहिजे, जल्दी पाहिजे.
आपला पोटा खालती झाला तर चालेल. काय शेमन लेजन कसा बोलतोय, सालटी गेली तरी चालेल, रुतबा कमी ना झाला.
A few minutes later.
नाचत आलो अंगणामध्ये, खेळू लागलो रंगणामध्ये. नाचत आलो अंगणामध्ये, खेळू लाग रंगणामध्ये. गणपती तुझी जर किती साऱ्या जगामध्ये. गणपती तुझी देर किती साऱ्या जगामध्ये.
नावानं एक नंबर. जर 101 रुपये मंडळ आभारी आहे.
हा, बरं.
देवीला देवी प्रसाद देताना पाया मला पडू दे पहिले.
दे ठेवून मी येतो.
हा, काय बोलतो मम्मी?
सरी करा फोन करता.
जास्त पुत्र नको, आठ नको, आठ पुत्र भाऊ.
नाव कोण वाजवतो?
नाच ए रामाना बोल नाचत.
बोल बाजू आता.
अरे नाचत रे रंगना माझ्या गौरी गाना, नाचत रे रंगना माझ्या गौरी गाना, गौरी गाना माझ्या गौरी गाना, गौरी गाना माझ्या गौरी गाना,
आ! नाचत रे वंदना.
माझ्या गौरी गाना, नाचत रे रंगना माझ्या गौरी गाना.
फुल प्रेक्षक आलेत बघायला. पप्पा तुम्ही ढोलकी वाजवा. आता हे वाजवा.
मोबाईल पण वाजव.
हा सानी द प म प द नि द रे सा. आवाज ना माझा कडक. म द नि सा सा नि सा नि सा नि द नि सा गौरी नंदना रे गजवदना रे. भारी ना?
गौरी नंदना रे गजावदना,
तन गजवदना रे
गौरी नंदना रे गजावदना रे.
म म म द नि सा म प द नि सा सा नि सा नि सा नि द नि सा गौरी.
मपदनिसा मपदनिसा रे
आई शपथ. मम्मी कसं वाटलं तुला?
शिव पार्वती
तिच्या शिवगौरी नंदना शिव पार्वतीच्या शिवगौरी नंदना पदनी सा सानी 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 दानी सानी आयला.
पदनिसा मपदनिसा दानिसा
आणि बाप्पा धरिता.
देवलान ग मरू आई माझी मरू आई बसली ग. आरती करायला वटी भराला आलो तुझे देवलान ग, आलो तुझे देवलान ग.
आई मरू आई, आई मरू आई, बास.
आलो मी लय वर्षान ग, आलो मी लय वर्षान ग. आरती करायला वटी भराला आलो तुझे देवलान ग.
आलो तुझे देवलान. ए! नामाने बोलत नाही. अध्यक्ष, दोन अध्यक्ष नाच मंडळ मधले, आझाद नाच मंडळ तुरमाले. मी देवभूमी पूजा करून घेतलेली आहे. आज चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी. थोडीफार मस्ती केलेली आहे आणि आता चालू मी जिमला. आता चालू मी जिमला. लेग वर्कआउट आहे माझा. मी थोडंसं मारून येतो. कसा कसा बघू, दाखव एकदा जरा. एक सूर्यनमस्कार मारू नको तेव्हा हातला चकला वाटतं, हातला चकला. चलो गाइस, अभी जा रहा है मैं जिम. नुसता वारा पाणी सुटलाय. आज गाईज माझ्यात शोल्डर आणि लेग. बघू, 1-1.5 घंटा लागेल. एक घंट्यामध्ये उरकायचं आहे मला. दोन दोन सेट मारील, तीन तीन सेट मारील, दोन दोन वेळा. काम 25 होगा. आता जिम लावले, जास्त हे नको, नाहीतर दुखाच्या मांड्या.
2 hours later.
Workout करून आलो गाईच. जिममध्ये काहीच दाखवायला भेटलं नाही. मेन म्हणजे लक्षातच नव्हतं काही दाखवायचं. जिम केली, लेग आणि शोल्डर मारले. शोल्डरचे फक्त दोनच सेट मारले, लेग पण प्रॉपर नाही मारले, कारण का लेगचा पहिलाच दिवस होता म्हणून. चला, आता जातो घरी, फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. आलो आता घरा आलो. फुल वारा सुटला आहे. आलो घरी गाईज जस्ट. आता थोडा पितो, जेवतो, मग झोपतो. मॉर्निंग 5 AM उठायचं आहे मला. TV बघत बसलोय आता, कारण का एक तासानंतर जेवायचं आहे ना. आता TV बघतो, जुना पिक्चर लागलाय.
चलो गाईज, अभी मैं जेव के लेता हूँ. आता मी जेवून घेतो. असं जेवायला आहे आज. चला गाईज, जेवतो मस्तपैकी आणि तुम्हाला डायरेक्ट आता मॉर्निंगला भेटतो. Bye bye.
Day 2.
Good morning guys. Just आता फ्रेश वगैरे होऊन आता देवपूजा करतोय.
ओम नमः शिवाय.
झाला का डबा? मम्मी आमची 4:30ला उठून माझ्या डबा करते ना, मी आरामात 5ला उठतोय ना मम्मी. चला, मम्मीने डबा बिबा दिला. मम्मी रेडी. ॲपल नाही तो. गरम पाणी, सुबह खाली पेट. मम्मी आमची हसते नुसती. काही जास्त टाइम नाही, 10 मिनिटं राहिले फक्त पनवेलला पोहोचायला. तर पोचल्यावर बोलतो. हे गाईज, आत्ताच कंपनीच्या बसमध्ये आलो, पनवेलला पोचलोय आणि ते आता चाललो कामावर. कामोशे घरी आल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटतो, कारण कामावर काय दाखवायला मला भेटणार नाही. हॅलो गाईज, घरी अभी जा रहे हैं हम पळस्पा सामान लेने के लिए. कुठं पण जायचं असेल तर पळस्पेला जायला लागतंय, गावांका भेटलं नाही तर.
City of Palaspe.
City of Palaspe, city of Turmale कधी होईल काहीच. तर विषय असा आहे, तर विषय काहीच नाही, फक्त आम्ही चाललो टाइमपास फिरायला. आमचा मनीषला आज पोलिसांनी पकडलेला, तोच मला सीन सांगा होता तो. <laughs>
ते काहीच
3 का 5 हजार रुपये मागवते.
1000 रुपयात काफी.
तो निलेश दाचा आभार व्यक्त करताना.
ब्लॉग मध्ये आपण thank you दादा, thank you दादा, thank you दादा. तर काय नको टाकू, घरी बघता ब्लॉग तुझा.
बघू दे रे घरी. आमचा मनीष तात्या सामान घ्यायला गेले. वहिनीने सामान सांगितले, कॉर्न बीन फ्लावर असं काही ते सांगितले. तात्याला सामान घेऊन.
नीट बघितलं.
काहीच आता परत घरी चाललो आणि परत यायचे जिमला. किती फेऱ्या मारल्या, तिथंच जायचे जिमला परत. ना पाऊस पाऊस ये ना.
गेमचं दाखवायला येऊ का तुझा आज? सेट बीट दाखवायला येऊ का तुझ्या वाटी? टाइमपास काय, लगेच चल पण.
लगेच कुठे जिमला जायचं?
6:30 वाजले, 7ला जाते तो.
मी 8ला पण जाते.
फोन कसा बोलतो तू? दाखव दाखव. काय करतोय? जेवला का तू? जेवला? त्या का त्या पायान कर, त्या पायात तो पाय बोल. हॅलो, कसा आहेस? मस्त. काय होतं जेवाला? कसला भाव होता? कोंबडीचा बकऱ्याचा नाही पटत आहे. भाजी खातं का बिड्ड्याची? खात. दोन कर, दोन्ही पण कर, दोन्ही पायान बोल. अशा दोन्ही पाय. हॅलो, <laughs> काय करतोय? चड्डी फाटली तुझी. ए ची ची ची. बैलाला किती पाय माहितीये का? 4. हा 5 नाही. किती पाय बैलाला? किती पाय? वा, शिकला शिकला.
मग 5 का करतोय? 4 कर, 4 असं कर.
हे 5 झालं. हे हे बा असा यो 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 मिटक, यो मिटक. हा हा कर 4. हे पाक हे कर, वरती कर ते. हा असं 4 4. तुझं पूर्ण नाव सांग.
प्रमोद वाजेकर.
तुझं नाव?
माझं नाव प्रियांश.
प्रियांश. पप्पाचं नाव?
पप्पाचं नाव प्रमोद
आणि आपला सरनेम काय?
वाजेकर.
वाज. त्या आई जेवली का तू? एक मोठी जाव एक छोटी जाव. जावच का काय बोलतात?
तुम्हें आंखों में बसाया, तुम्हें दिल में बिठाया, कोई तुमसे ना लेंगे किराया.
बोलायला बघली बाप्पा जादू. वहिनी काहीतरी स्पेशल करतात आमच्यासाठी, सगळ्यांसाठी. काय आज काय स्पेशल आहे? पनीर चिल्ली. पनीर चिल्ली खाऊ आज ना. मी आता चाललो जिमला. झाला गरम पाणी बाबा बाबा करला.
मी चहा पिऊन जातोय जिमला डायरेक्ट. मग हे म्हण्या जिमला डायरेक्ट चहा पिऊन. हे चल मनीष, काहीच gym शी जाऊन येतो पाटकान. आज मनीषला नेतोय पाठी. कोंबरे घरात येत असतात आमच्या, कोंबरे घरात येत असतात. आमच्या मनीषची स्माईल म्हणजे लाखात एक. मनीषला चालवले जिमला शूट करायला, पण मनीष पण तिथे लाजेल शूट करायला, कारण का आमची जिम आहे थोडी छोटी आणि पोरं असतात खूप खूप जास्त असतात या टायमाचे तरी. बघू आता कसं होतं. आमची मम्मी देवपूजा करताना. बोळा शंकर भगवान की जय. तर पुन्हा एकदा आम्ही गावातून जाताना गाडी, गावातनं गाडी न्यायची म्हणजे नवीन माणूस म्हणजे कटाळतं एकदम, कारण की एकच गाडी जाते ना, पुढून गाडी आल्यावर खेळ खपला. टोकाचो.
हे बघा, एक वन साइड रोड आहे फक्त गावात.
हाच रोड बघा वन साईड. करा लाईक करा, कमेंट करा, मेन गोष्ट सबस्क्राईब करा.
हे पाणी आमचं कमी झालं.
1000 तरी सबस्क्राईब करा, 1000 तरी सबस्क्राईब पूर्ण, 1000 सबस्क्राईब पूर्ण केलं तर मला बरं वाटेल.
तुमच्या फॅमिलीतले मोबाईल घ्या ना, करून टाका.
हा आता दुसऱ्याचा मोबाईल घ्या करून टाका, पण 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये नका पाठवू. सबस्क्राईब करा, 1000 पूर्ण करा. मावशीचा, काकाचा, आत्याचा, नानाचा, नानीचा मोबाईल घेऊन सबस्क्राईब करा, पण करा. अरे अरे आवाज. खूप जास्त पाऊस आहे. पाऊस बघा तुम्ही फक्त, आज खतरनाक पाऊस आहे. जिम आलेली आहे गाईज.
नाही, बघा ही. यो बघ बिल्डर या.
बॉडी नाही, बॉडी नाही ना, व्हिडिओ बनवून कुठं चालले बोलू. ट्राफिक बघ, ट्राफिक.
ठार काय ट्रॉफी.
आपण नाही, आपण नाही, आपण निघू. त्या इथला फुल ट्रॉफिक, काहीतरी फाट्यावर लफडा झाला. हा तर मी काय बोललो होतो, कुठल्या विषयावर होतो? हा आता जिममध्ये निघालो तर आता सलूनमध्ये चाललो आहोत. म्हणजे बिएडला थोडा सेप द्यायचे म्हणून थोडाफार. आज काय मारलं माहिती आहे का? आज मारलं बायसेप अँड बॅक, मस्त वर्कआउट झालंय. माझा शूट करायला मी मनीषला नेलेला, पण काय जमलं नाही. शूट नॉर्मल केलं फक्त, काहीतरी बॅकचं पहिला सेट पहिलाच सेट दाखवला त्यांनी आणि तो गाडीत बसायला आला. म्हणजे कशी आपली बॉडी पण नाही आणि शूटबीट कुठं करू बोलू. मग gym शी निघालो आणि सलूनमध्ये चाललो. यस यो हाणे सिंग भाई, गोरा बनवून टाक डायरेक्ट. त्याला काही सलून मधला निघालो आता. आणि तुम्हाला विचार पडत असेल आम्ही बाईक व काय आहे आहोत, तुम्हाला सांगतो मी. थोडे थोडं थांबा, पाऊस आला, पाऊस आला असती हो, पाऊस येऊ दे, भिजूर चालल. आता पाऊस आलं म्हणून थांबलोय शॉपवर आमच्या. आणि आमच्यावर बाईक कशी आली तर सांगतो तुम्हाला. मोठ्या भावाचा फोन आलता का हॉस्पिटलमध्ये, म्हणजे त्याला हॉस्पिटलमध्ये जायचं होता, त्याची कानाला लागले, ड्रेसिंग करायला जायचं होता, म्हणून त्याला गाडी दिली. ह्यो गाडी घरी घेऊन आला आणि ह्यो बाईक घेऊन आला परत मला घ्यायला. आता घरी आल्यावर तर ह्यो पाऊस धोधा पडतोय, फुल पाऊस पडतोय, फुल पाऊस. ऑलरेडी टाइम झालाय आणि आम्ही इथे अटकले आहोत. मरणीची भूक लागले, मरणीची. ऍप्स पडतील काही दिवसात. हे गाईज, पोचलो आता मी घरी. पूर्णपणे भिजलेलो आहे, पूर्णपणे डायरेक्ट अख्खं भिजलो, फुल पाणी आला. मध्ये थांबलेलो मी, तुम्ही बघितलंच असेल. नंतर गाडी काढली आणि मध्ये ना अचानक पाऊस आला, भिजलो. मग कुठं थांबू बोलू, नाही थांबलो, मग आलो घरी डायरेक्ट. आता जेवून खाऊन घेतो आणि तुम्हाला भेटतो. हे गाईज, या जेवायला. बाकी सगळे TV बघतात, कुठला कार्यक्रम बघताय? चला काही जेवू बिवून घेतो आता आणि हा व्लॉग इथेच एंड करतो. हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Like, comment and share and subscribe करायला विसरू नका. Bye bye, take care, love you.